नमस्कार, जय शिवराय. आपल्या सर्वांना माहीत आहे की जुन्नर नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि दहा तारखेपासून फॉर्म भरण्यास सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्ण ताकदीने ही नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे. जसे जसे काही क्लिअरिटी होतील तसे आम्ही काही उमेदवार निश्चित करत आहोत. आमचे जे निश्चित झालेले उमेदवार आहेत त्यापैकी प्रभाग क्रमांक एकमध्ये
एक मिनिट, दोन, हां.
सर्वसाधारण जागेसाठी विनायक गोसावी हा एक उमदा तरुण आम्ही त्याची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याचं उमेदवारी अर्ज भरण्याचं काम चालू आहे. प्रभाग क्रमांक दोन अ मधून अनुसूचित जाती महिलासाठी सौभाग्यवती रोहिणीताई गायकवाड यांचं नाव आम्ही निश्चित केलेलं आहे. प्रभाग क्रमांक दोन ब मधून सर्वसाधारण जागेसाठी प्रशांत सराईकर यांचं नाव आम्ही निश्चित केलेलं आहे. त्याचाही आम्ही अर्ज भरण्याचं काम चालू आहे. प्रभाग क्रमांक तीन ब मधून सर्वसाधारण जागेसाठी आकिफ इनामदार यांचं आम्ही नाव निश्चित केलेलं आहे. इतर प्रभागांमधून आमची अजून निश्चिती बाकी आहे. सगळीकडे इच्छुकांचे अर्ज जास्त असल्यामुळं त्यांच्याबरोबर चर्चा करून आमची ती क्लॅरिटी होणं बाकी असल्यामुळं आम्ही ते मागे ठेवलं आहे. पण आत्ता प्रभाग क्रमांक दहा दहा अ मधून नागरिकांचा मागास प्रभाग प्रवर्ग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारी आम्ही वाजिद इनामदार यांना जाहीर करीत आहोत.
मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो आमदार साहेबांचा की ज्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला आज उमेदवारी जाहीर केली. निश्चित मी माझ्या प्रभागातून निवडून येणार हे सर्वांना खात्रीशीर सांगतो. मी वरिष्ठ आमचे आझिमभाई तिरंदाज, आमचे सईदभाई आणि खालिदभाई आणि सगळे माझे मित्रपरिवारांचा पण आभार व्यक्त करतो. धन्यवाद.